एकदा भेट ना. काहीच बोलू नको हवं तर, पण एकदा भेट ना. तसंही शब्दांना मौनाची भाषा कुठे कळते? तुझ्या डोळ्यातील आर्तता आणि तुझ्या पावलांचा वेग मला सांगून जाईल बरंच काही. पण एकदा भेट ना. तुझे आजवरचे मौनातील कवडसे अजूनही जपून ठेवलेत मी. अजूनही तो खोडसरपणा, वेडेपणा आहे का रे तुझ्यात? का तूही प्रवाहासोबत धावतो आहेस? या प्रवाहानेच तर दूर लोटला आपल्याला. यालाच लोक नियती म्हणत असावेत बहुधा. नियती. <laughs> आता तर नदी, समुद्र हे देखील सुटले नाहीत यामधून. त्यांना सुद्धा बंदिस्त केलंय. पण तू एकदा भेट ना, कारण माझी नियती तुझ्या दोन डोळ्यांच्या परिघातच शोधते आहे मी. भेटशील ना? हवं तर काहीच बोलू नको, पण एकदा भेट ना.